बदलापूर अत्याचाराच्या निषेधार्थ भाजपा महानगरचे आंदोलन. बदलापूर येथे गेल्या नऊ ऑगस्ट रोजी शालेय बालिकेवर झालेल्या अत्याचाराविरोधात तीव्र निषेध करण्यासाठी तसेच त्यातील बलात्काऱ्यांना फाशीच्या शिक्षेची मागणी करण्यासाठी चोवीस ऑगस्ट रोजी झाशी की राणी पुतळाजवळ भाजपा धुळे महानगर शाखेच्या वतीने माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे व माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्या नेतृत्वात तीव्र आंदोलन केले. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, परंतु यासाठी या गंभीर आणि लांछनास्पद विषयावर कुठल्याही राजकीय पक्षांनी स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण न करता सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये आणि पीडिता व त्यांच्या परिवारासोबत सहानुभूतीने सर्व पक्षांनी उभे राहून राज्य सरकारला बलात्काऱ्यांना कडक शासन करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करावे, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. याप्रसंगी भाजपा धुळे महानगर जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, विधानसभा संयोजक अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, प्रदीप करपे, प्रतिभाताई चौधरी, जयश्रीताई अहिराव, जिल्हा महामंत्री ओमप्रकाश खंडेलवाल, संदीप बैसाणे, ज्येष्ठ नेते भीमसिंग राजपूत, महेश मुळे, विजय पाचापूरकर, जिल्हा प्रवक्ते पृथ्वीराज पाटील, भाजयुमो जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा वैशाली शिरसाट, भाजपा सोशल मीडिया संयोजक पवन जाजू, गोपाल चौधरी तसेच कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धुळे महानगर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज आंदोलन करण्यात आले. बदलापूरला माणुसकीला काळीमा फासवणारी जी घटना घडली त्याविषयी प्रचंड आक्रोश आहे. या नराधमाला फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि या अतिशय दुर्दैवी प्रसंगाच्या निमित्ताने कोणी राजकारण करत असेल त्याचाही आम्ही निषेध करतो.